Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यात अतिवृष्टीमुळे पिकांचे प्रचंड नुकसान, शेतकऱ्यांना सरसकट व विनाअट नुकसान भरपाई द्यावी, गजानंद बागेळी यांची शासनाकडे मागणी. जत तालुक्यात गेल्या दोन ते तीन आठवड्यापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे खरीप हंगामातील अनेक पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेली पिके पाण्याखाली जाऊन पूर्णतः नष्ट झाली असून शेतकऱ्यांची आर्थिक अवस्था चिंताजनक बनली आहे. या पार्श्वभूमीवर संख येथील सामाजिक कार्यकर्ते व टायगर ग्रुपचे जत तालुका अध्यक्ष गजानंद बागेळी यांना यांनी शासनाकडे सरसकट व विनाअट नुकसान भरपाई देण्याची जोरदार मागणी केली आहे. बागेळी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की जत तालुक्यातील बहुतांश भागात अतिवृष्टीमुळे सूर्यफूल, मका, बाजरी, उडीद, तूर, कांदा यासह अनेक पिकांचे जबरदस्त नुकसान झाले आहे. याशिवाय द्राक्षे व डाळिंब फळबागांना मोठा फटका बसल्याने शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळले आहे. शेतजमिनीत पाणी साचल्यामुळे रब्बी हंगामही धोक्यात आला आहे, अशी माहितीही त्यांनी दिली. या कठीण परिस्थितीत शेतकरी अक्षरशः हवालदिल झाले असून त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे शासनाने तातडीने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना भरीव मदत करणे ही काळाची गरज असल्याचे बागेडी यांनी स्पष्ट केले. जत तालुक्यातील सर्व मंडळामध्ये तात्काळ ओला दुष्काळ घोषित करावा. बाधित शेतकऱ्यांना कोणतेही जाचक निकष न लावता सरसकट व विनाअट नुकसान भरपाई द्यावी. रब्बी हंगामासाठी लागणारी बियाये बियाणे, खते व औषधासाठी विशेष आर्थिक मदत व सवलतीच्या योजना राबवाव्यात. बागायती पिकांच्या नुकसानीसाठी स्वतंत्र अतिरिक्त नुकसान भरपाई पॅकेज जाहीर करावे. नुकसान भरपाईचे प्रस्ताव तातडीने शासन स्तरावर मंजूर करून शेतकऱ्यांना त्वरित दिलासा द्यावा. शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी शासनाने सकारात्मक भूमिका घेत त्वरित कारवाई करावी, अशी अपेक्षा तालुक्यातील शेतकरी वर्ग व सामाजिक कार्यकर्त्यांकडून व्यक्त केली जात आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.